या आहेत फिंगर चिप्स. सुरुची कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये आज आपण तयार करणार आहे फिंगर चिप्स. त्यासाठी मी 3 बटाटे सोलून आणि लांब लांब त्याच्या चकत्या करून घेतल्या आणि त्याला छान डीप फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामुळे त्या क्रंची आणि कुरकुरीत होतील, लहान मुलांनाही खूप आवडतील. 5 मिनिटात त्या खमंग कुरकुरीत होतात. यांना मी काढून नवीन पुन्हा लॉट टाकलेला आहे आणि असं त्याला पण आपण छान खमंग तळून घेणार आहे. आपण बघू शकता, हा मी मसाला घेतला आहे, तिखट, जिरपूड, मीठ, काळी मिरी, आमचूर पावडर. आणि आता हा मसाला छान त्याला लावून घ्यायचा आहे आणि मस्त अशा या फिंगर चिप्स तयार आहेत. इंदोरला जिरावण पण मिळतं. मी यापूर्वी जिरावणची रेसिपी दाखवली आहे. ह्या कुठलेही मसाले न वापरता आपण जिरावण लावून पण ह्या फिंगर चिप्स तयार करू शकतो. दाखवलेले सर्व मसाले बटाट्याला छान लावून घ्यायचे आहे. बटाटे हलवून घ्यायचे आहे. अशा रीतीने आपले फिंगर चिप्स खाण्यासाठी तयार आहेत. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मस्त रहा, स्वस्त रहा आणि मुख्य म्हणजे खात रहा.